डिअर फ्रेंड्स, तुमच्या सेक्स लाईफमध्ये तुम्हाला कोणतीही समस्या येत असेल तरी आपल्याकडे एक आशेचा किरण आहे, तो म्हणजे डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक. Doctor Umesh Mundada डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशा किरणची मुख्य शाखा आहे. डॉक्टर मुंदडा यांच्या अभ्यासानुसार प्रत्येक कपल्समध्ये एकमेकांच्या जवळ असूनही सेक्सची इच्छा न होणे हे खूप मोठं तणावपूर्ण असू शकतं. किंबहुना तुमच्या जोडीदाराशी जवळीक साधणं हे एक आनंदमय प्रकरण असलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही त्यांचे कारण ओळखले पाहिजे, जेणेकरून तुम्ही उपाय शोधू शकाल. म्हणूनच डॉक्टर उमेश मुंदडा आपल्याकडे आलेले प्रत्येक पेशंटला सांगतात की मेडिकल औषधींसह बेडवर आपल्या पार्टनरला जास्त काळ कसे टिकवायचे याचे नैसर्गिक मार्ग आहेत. या सोप्या पद्धती तुमच्या बेडरूमच्या सर्व समस्या सोडवतात आणि तुम्हाला मदत करतात. म्हणून डॉक्टर मुंदडा सांगतात की पर्याय वापरून बघा. चला आपण याच काही पर्यायांवर आज नजर टाकूया. डॉक्टर उमेश मुंदडा असं सांगतात, सेक्शुअल हेल्थच्या अभ्यासातून असं दिसून आलं आहे त्यांना की जे पुरुष बहुतेक शाकाहारी असतात ते मांसाहारी लोकांपेक्षा जास्त वेळ आपल्या जोडीदाराला खुश करतात. त्यांच्या दीर्घकाळ कामगिरीचे कारण मानले जाते की त्यांना पोटॅशियम युक्त फळे आणि भाज्यांमधून मिळणारे खनिजे मिळतात, जे स्टॅमिना वाढवतात. आता बघा, केळीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असल्याने लैंगिक कार्यक्षमता सुधारण्यासाठी ते सर्वोत्तम फळ म्हणून ओळखले जाते. या व्यतिरिक्त जे ग्लुकोजचा भरपूर पुरवठा सुद्धा करते, त्यामुळे स्टॅमिना वाढतो. तसेच लैंगिक क्रिया करण्यापूर्वी काही स्ट्रॉबेरी खा, त्यात ग्लुकोज आणि झिंकचे प्रमाण जास्त असल्यामुळे तुम्ही जास्त काळ बेडवर टिकू शकता. सोबतच आवळा किंवा आवळ्याचा रस, ज्यामध्ये लोह आणि झिंकचे प्रमाण चांगले असते, ते तुम्हाला जास्त काळ अंथरुणावर झोपवण्यास मदत करेल आणि तुमच्या शुक्राणूंची गुणवत्ता देखील वाढवेल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला जास्त वेळ सेक्स करायचं असेल तर काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. लक्षात घ्या की फक्त साखरच नाही तर बेक आणि रिफाईंड अन्नपदार्थांचाही तुमच्या लैंगिक कार्यक्षमतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जेव्हा तुम्ही आईस्क्रीम आणि स्वीट यासारख्या मोठ्या प्रमाणात कार्बोहायड्रेट खाता तेव्हा तुमचं शरीर तुमच्या रक्तप्रवाहात साखरेची जी असामान्य पातळी असते ती कमी होते. या स्थितीला हायपोग्लेमिया म्हणतात आणि त्यामुळे तुमच्या लैंगिक कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे साखर ही बेतानेच खायला पाहिजे. याशिवाय धूम्रपान एकूणच आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. धूम्रपान न करणाऱ्यांपेक्षा धूम्रपान करणाऱ्यांमध्ये Erectile dysfunction दुप्पट प्रमाणात दिसून येते. धूम्रपानामुळे धमन्या कडक होतात आणि लिंगात रक्तप्रवाह कमी होतो, ज्यामुळे इरेक्टाईल होण्यास किंवा टिकून ठेवण्यास अडचण येऊ शकते. म्हणूनच पुरुषांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की निरोगी हृदय आणि रक्तवाहिन्या पुरुषांच्या पेनिस ताठ ठेवण्याच्या क्षमतेला खूप संबंधित असतो आणि धूम्रपानाचा यावर गंभीर परिणाम होऊ शकतो.
बऱ्याच पुरुषांना अल्कोहोल सेवन करून सेक्स करण्याची हौस असते, मात्र हीच हौस एक दिवस जीवाशी खेळ करू शकते हे लक्षात ठेवा. त्यामुळे अल्कोहोलपेक्षा त्या क्षणाचा जास्त आनंद घ्या. प्रेमातून तुमच्या आलेली नशा अनुभवा, कारण बेडवर आपल्या जोडीदारासोबत जास्त वेळ झोपणे हे अनेकांसाठी काल्पनिक स्वप्न असू शकतं, परंतु निरोगी आणि सक्रिय जीवनशैलीने हे साध्य करता येते. जीवनशैलीत विविध बदल केल्याने एखाद्याच्या त्याच्या लैंगिकतेबद्दल चांगले वाटू शकते. Erectile dysfunction, कमी लैंगिक इच्छा किंवा लवकर वीर्यपतन झालेल्या पुरुषांनी जर त्यांची जीवनशैली बदलली आणि थेरपी घेतली तर त्यांची लैंगिक कार्यक्षमता हळूहळू सुधारू शकते. हेच डॉक्टर आपल्या या व्हिडिओ माध्यमातून सुचवतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. याबाबत काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला बिनधास्त कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मी डॉक्टरांशी चर्चा करून तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. शिवाय तुम्ही थेट क्लिनिक गाठून डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. याविषयीची सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.